मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जगद्गुरु महात्मा बसवेश्वर यांचे अनुभव मंडपसाठी निधी उपलब्ध. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका हद्दीतील तुळजाई नगर येथील ओपन स्पेसमध्ये जगद्गुरु महात्मा श्री बसवेश्वर महाराज यांचे अनुभव मंडप उद्यान व वाचनालय मंजूर करून त्यासाठी 2 कोटी 50 लाख रुपयांची निधी मिळवून दिल्याबद्दल माननीय आमदार विनयजी कोरे सावकार यांचे लिंगायत समाजाच्या वतीनं सत्कार व आभार मानले. याप्रसंगी जनसुराज्य पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समित कदम, मोहन वनखंडे, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, विष्णू माने व कल्पना कोळेकर, सुरेंद्र बोळाज, रवींद्र बुकटे, विशाल मगदूम, राजू सावळे, राजू कुंभार, माजी महापौर विजय धुळुबुळू, प्रदीप वाले, मोठ्या संख्येने लिंगायत समाजातील मान्यवर महिला उपस्थित होत्या.
पूर्तता होत असताना ज्या महात्मा बसवेश्वरांनी 12व्या शतकामध्ये जगात पहिल्यांदा लोकशाहीची संकल्पना मांडली आणि अनुभव मंडपाच्या माध्यमातून मानवजातीच्या कल्याणाची संसद माणसांच्या माध्यमातून चालवली जावी ही प्रत्यक्षपणानं कल्पना साकारली आणि तुमच्या आणि माझ्या अनेक पिढ्यांना जगण्याचा आधार दिला, आचार दिला, विचार दिला. आज आपल्या सांगली जिल्ह्यातल्या समाज बांधवांच्या वतीनं त्या महात्मा बसवेश्वरांचं चिरंतन असं स्मारक या जिल्ह्यामध्ये त्यांचे विचार सातत्यानं निर्माण करणारं एक प्रेरणास्थळ अनुभव मंडपाच्या रूपानं निर्माण व्हावं अशी खरं तर अनेक वर्षांची सगळ्या समाज बांधवांची असणारी इच्छा पूर्णत्वाला जात असताना खरं तर हा आनंद कसा व्यक्त करावा, त्याचं उद्घाटन कशा पद्धतीने घ्यावं, आज अनुभव मंडप साकारत असताना त्यात कुठल्या कुठल्या गोष्टींचा समावेश असावा अनुभव मंडपाचं जे प्लॅन आर्किटेक्चरल बनवलं गेलेलं आहे, त्यात समाज बांधवांच्या वतीनं काही सुधारणा कराव्या का, त्यात अजून काही चांगल्या संकल्पना समाज बांधवांच्याकडनं घेता येतील का, हा विचार करावा. यासाठी खरं तर आजच्या या छोट्याशा बैठकीचं आयोजन आपण या ठिकाणी केलंय. अतिशय